नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी.एडला जो Gender, School and Society, लिंगभाव शाळा आणि समाज हा विषय, त्या विषयातील कुटुंबातील लिंगभाव भूमिका, जेंडर रोल्स इन फॅमिली या सब टॉपिकविषयी माहिती घेऊ. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA Med Set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत. चला तर पाहूया कुटुंबातील लिंगभाव भूमिका, जेंडर रोल्स इन फॅमिली. आता लिंगभाव भूमिका म्हणजे काय? लिंगभाव भूमिका म्हणजे समाजाकडून पुरुष, महिला किंवा इतर लिंगाच्या व्यक्तींना त्यांच्या लिंगाच्या आधारे दिल्या जाणाऱ्या विशिष्ट जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि वर्तन पद्धती. या भूमिका जैविक लिंगावर, जसे की स्त्री किंवा पुरुष म्हणून जन्म, आधारित नसून त्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या ठरलेल्या असतात. उदाहरणार्थ, पुरुषांनी घराबाहेर जाऊन पैसे कमवावेत आणि महिलांनी घर सांभाळावं, ही एक पारंपरिक लिंगभाव भूमिका आहे. कुटुंबात कोणकोणत्या लिंगभाव भूमिका असतात? कुटुंबामध्ये अनेक लिंगभाव भूमिका पारंपरिक पद्धतीने प्रस्थापित झालेल्या असतात. उदाहरणार्थ, पुरुषाची भूमिका कुटुंबाचा कर्ता व निर्णय घेणारा, आर्थिक जबाबदारी उचलणारा, घराबाहेरील कामे करणारा. तर महिलांची भूमिका असते घरकाम करणारी, मुलांचे पालनपोषण करणारी, वृद्ध व इतर कुटुंब सदस्यांची देखभाल करणारी. आणि मुले आणि मुलींच्या भूमिका असतात, मुलांना बळकट, निर्भीड, करिअरकडे झुकणारे बनवले जाते, तर मुलींना नाजूक, समजूतदार, घरकाम शिकणाऱ्या म्हणून बनवले जाते. या भूमिका लहानपणापासून मुलामुलींमध्ये वेगळेपण निर्माण करत असतात. आता कुटुंबातील लिंगभाव हे कशावर आधारित असतात? कुटुंबातील लिंगभाव विविध घटकांवर आधारित असतात. परंपरा व सांस्कृतिक रूढी, अनेक पिढ्यांपासून चालत आलेल्या मान्यतांवर, धार्मिक दृष्टिकोन, धर्मातील लिंगविषयक विचार व भूमिका, शिक्षणाचा अभाव, लिंग समतेबाबत माहिती न मिळाल्यामुळे माध्यमांचा प्रभाव, TV, चित्रपट, जाहिराती यामधून रूढ भूमिका बळकट होतात. आर्थिक स्थिती, स्त्रियांना आर्थिकदृष्ट्या अवलंबून ठेवल्यास त्यांची भूमिका घरापुरती मर्यादित राहते. चौथं आहे, कुटुंबातील लिंगभाव भूमिकांचे परिणाम काय होतात? या लिंगभाव भूमिकांचे अनेक सामाजिक व वैयक्तिक परिणाम होतात, जसं की लिंग विषमतेला चालना मिळते, स्त्रियांना संधीपासून वंचित ठेवले जाते, पुरुषांवर कमावणारा असल्याचा ताण येतो, लैंगिक भेदभाव आणि अन्याय वाढतो, मुलांवर लिंगानुसार वागणुकीची सक्ती होते, लैंगिक असमानतेचा समूळ विकासामध्ये त्या ठिकाणी अडथळा येतो. सध्या हे लिंगभाव बदलत आहेत का आणि कशामुळे? होय, सध्याच्या काळात कुटुंबातील लिंगभाव भूमिका हळूहळू बदलत आहे. यामागील मुख्य कारणे आहेत, स्त्रियांचे शिक्षण वाढलेले आहे, महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झालेल्या आहेत, पुरुषही आता घरकाम व मुलांच्या जबाबदारी उचलत आहेत, शासनाच्या लिंग समानता धोरणांचा प्रभाव त्या ठिकाणी पडत आहे, माध्यमांद्वारे नवीन विचारप्रवाह प्रसारित होतो आहे, शहरांमध्ये आणखीन लवचिकतेने भूमिका बदलत आहेत, तरुण पिढीतील विचारसरणीत बदल होत आहे. उदाहरणार्थ, आज अनेक घरांमध्ये महिला नोकरी करत आहेत आणि पुरुष घरातील जबाबदाऱ्या वाटून घेत आहेत. हे बदल समाजात लिंग समानतेच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल आहे.
कुटुंबातील लिंगभाव भूमिका बदलण्यासाठी कुटुंबाने पुढील उपाययोजना कराव्यात. नंबर 1, समान संधी उपलब्ध करून द्याव्यात. मुलगा व मुलगी यांना एकसारखे शिक्षण, खेळ, छंद व विचार अभिव्यक्ती करण्याचे स्वातंत्र्य द्यावे. घरातील जबाबदाऱ्या दोघांनाही समान वाटून द्याव्यात. मुलांना लहानपणापासून समानतेचे मूल्य शिकवावे. तू मुलगा आहेस, हे काम तुझे नाही किंवा तू मुलगी आहेस, हे तुला शोभतं का, असे म्हणणे टाळावे. लिंगभेद न करता आपल्या पाल्यांमधील कौशल्य विकासावर भर द्यावा. तिसरा आहे, स्त्रियांच्या मतांचा आदर करावा. घरातील निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचा सहभाग वाढवावा. त्यांच्या मताला महत्त्व द्यावे. केवळ सांभाळणारी म्हणून न पाहता निर्णयक्षम व्यक्ती म्हणून स्त्रियांना मान्यता द्यावी. चौथं आहे, पुरुषांनी घरकामात सक्रिय सहभाग घ्यावा. स्वयंपाक, घर साफसफाई, मुलांचे संगोपन ह्या कामांमध्ये पुरुषांनी योगदान द्यावे. यामुळे मुलांना समतेचा आदर्श मिळतो. त्याच्यानंतर पाचवं आहे, रूढ कल्पनांपासून दूर जावे. पुरुष रडत नाहीत, स्त्रियांना करिअरची गरज नाही यासारख्या रूढ सामाजिक संकल्पना मोडून टाकाव्यात. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आवडीनुसार भूमिका स्वीकारण्यास प्रोत्साहित करावे. सहावं आहे, सकारात्मक आदर्श निर्माण करावेत. कुटुंबातील सदस्यांनी लिंग समानतेचे आचरण करून इतरांसाठी उदाहरण बनावे. समानतेवर आधारित कथा, चित्रपट, पुस्तके यांचा वापर करून आकलन शक्ती वाढवावी किंवा समज वाढवावी. संवाद वाढवावा. लिंगभावाविषयी खुला संवाद ठेवावा. सदस्यांच्या भावना, अडचणी ऐकून घेऊन सल्लामसलत करावी. आठवा आहे, समाजाच्या सकारात्मक उदाहरणांचे अनुकरण करावे. अशा कुटुंबाकडून प्रेरणा घ्यावी जिथे लिंग समानता प्रभावीपणे पाळली जाते. महिलांनी नेतृत्वाची, आर्थिक जबाबदारीची व शिक्षणाची जबाबदारी घेतलेली उदाहरणे समोर ठेवावीत. समारोप. कुटुंबातील लिंगभाव भूमिका म्हणजे सामाजिकदृष्ट्या ठरवलेली कार्य वाटणी आहे, जी अनेकदा लिंगभेदाच्या आधारावर असते. या भूमिकांमुळे लिंगविषमता निर्माण होते, परंतु आधुनिक काळात हळूहळू या भूमिका बदलू लागल्या आहेत. लिंग समानता साधण्यासाठी कुटुंब ही पहिली जागा असावी जिथे प्रत्येकाला समान संधी, जबाबदारी आणि आदर मिळतो. कुटुंब हेच लिंग समानतेचे पहिले शिक्षण देणारी संस्था आहे. कुटुंबातील प्रत्येक सदस्याने जबाबदारीने विचार व कृती केली पाहिजे, तर लिंगभाव भूमिका हळूहळू समतामूलक आणि लवचिक होतील. हीच पायरी अधिक न्याय्य आणि समानतावादी समाजाच्या उभारणीस मदत करेल. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.